वाढोणा रामनाथ येथील गजानन महाराज मंदिरात दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित भागवत सप्ताह उत्साहात सुरू झाला आहे. सुप्रसिद्ध भागवत कथाकार हरिभक्त परायण श्री शरदजी महाराज गुल्हाने यांच्या अमृत मधुर वाणीतून कथाश्रवणाचा शुभारंभ झाला. गावकरी मंडळींच्या सक्रिय सहभागाने आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत या सप्ताहाला सुरुवात झाली. तेरा ते वीस फेब्रुवारी दरम्यान दररोज सकाळी नऊ ते बारा आणि संध्याकाळी सात ते नऊ या वेळेत भागवत कथा आयोजिल्या जात आहेत. भाविकांसाठी रोज संध्याकाळी अन्नदानाची व्यवस्था सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते गजाननराव रामहरी बोरकर यांच्या वतीने करण्यात आली आहे. सकाळच्या जेवणाची व्यवस्था संदीप गुल्हाने, मनोज मानवटकर, अरुणा माटोडे, अमोल रामहरी गुल्हाने, संदीप जिरापुरे, सतीश कदम यांनी केली आहे. या उपक्रमातून भक्तांना सात्विक भोजनाचा लाभ होत आहे. या सप्ताहाच्या यशस्वी आयोजनासाठी भाऊराव भारसके, गणेश माटोडे, नितीन जकवार, अक्षय सोननकर, दीपक शहाडे, प्रफुल्ल वडवाले, अक्षय गुल्हाने, अंकुश कदम, अमोल रामहरी गुल्हाने, संदीप जिरापुरे, बाबू कस्तुरे यांच्यासह युवक मंडळांनी विशेष मेहनत घेतली आहे. महिला भजन मंडळ, बजरंग मित्र मंडळ, शिवशक्ती मित्र मंडळ यांच्या वतीने भजन आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. भागवत सप्ताहाच्या समारोप दिनी वीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी चार ते सहा या वेळेत श्रींची पालखी संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यानंतर संध्याकाळी हरिभक्तपरायण दुधाने महाराज यांचे कीर्तन होईल. विशेष आकर्षण म्हणून काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण विठोबा महाराज देवतळे यांच्या सुमधुर वाणीतून पार पडेल. गावकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहभागाने आणि धार्मिक श्रद्धेने भारावलेल्या वातावरणात हा भागवत सप्ताह यशस्वी होत आहे.